स्वागत आहे आपले स्वप्नांचा संघर्ष या चॅनलमध्ये. आजच्या आपल्या कथेचे नाव आहे अपयश म्हणजे शेवट नाही, एका विद्यार्थ्याची हृदयस्पर्शी संघर्षगाथा. कधीकधी जीवनात आपल्याला वाटतं आपण हरलो, पण खरं सांगायचं झालं तर अपयश म्हणजे शेवट नसतो, तर ती सुरुवात असते. ही गोष्ट आहे अमोलची. एका छोट्याशा गावात राहणारा एक सामान्य मुलगा, ज्याचे स्वप्न होते इंजिनियर बनायचं. पण परिस्थिती फारच वाईट. वडील रस्त्यावर चहा विकायचे, आई शेतात शेतमजुरी करायची. अमोल अभ्यासात हुशार होता, पण त्याच्या स्वप्नामागे एक भला मोठा अडथळा होता. तो अडथळा म्हणजे गरिबी. शाळेतील शिक्षक मात्र म्हणायचे, अमोल, तू जीवनात खूप मोठा होशील. दहावीचं वर्ष आलं. अमोल दिवसरात्र अभ्यास करायचा. त्याला वाटायचं, एकदा दहावी उत्तीर्ण झालो की आयुष्यच बदलणार. पण निकालाच्या दिवशी त्याला त्रेसष्ट टक्के गुण मिळाले आणि त्याचं स्वप्न चूरचूर झालं. सगळे म्हणाले, तुझं काही होणार नाही. काही मित्रांनी बोलणं बंद केलं, काही हसले. आई वडील खूप दुखावले, पण काही बोलले नाहीत. त्या रात्री अमोल रडला, खूप रडला. पण दुसऱ्या दिवशी त्याने स्वतःला आरशात पाहिलं आणि म्हटलं, हा शेवट नाही, मी पुन्हा सुरुवात करेल. अमोलने पुन्हा दहावी परीक्षेसाठी नाव नोंदवले. यावेळेस त्याचं वाचन, लक्ष सगळं दुहेरी मेहनतीनं भरलेलं होतं. पण पैसा, पुस्तक खरेदीसाठीही पैसा नव्हता. शाळेच्या जुन्या लायब्ररीतून पुस्तक मागवले, चहा विकून पैसे जमवले. दिवस गेले, परीक्षा आली आणि यावेळेस अडुसष्ट टक्के गुण मिळवले होते. पण त्याच्यासाठी हे आयुष्यभराची ऊर्जा होती. त्याने शहरातल्या डिप्लोमा कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. दररोज कॉलेजला जाणे आणि अभ्यास करणे हेच त्याचे जग होते. खूप मुलांकडे ब्रँडेड बॅग, मोबाईल, बाईक्स होत्या. अमोलकडे फक्त आत्मविश्वास होता. पण एका विषयात तो पुन्हा नापास झाला. ती रात्र त्याच्यासाठी एक वेदनाच होती. पण आईच्या शब्दांनी त्याला आधार दिला, अपयश म्हणजे शेवट नाही बाळा, तो शिकण्याचा एक टप्पा असतो. अमोलने न थांबता पुन्हा तेच पुस्तक उघडलं, पुन्हा तेच पेन घेतलं आणि अखेर त्याने डिप्लोमा यशस्वीरित्या पूर्ण केला आणि त्याला एका कंपनीत शिकाऊ अभियंता म्हणून काम मिळालं. आठ हजार पगार. आज तोच अमोल एका एम एन सी कंपनीत साडेसात लाख पगाराचा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मोरल ऑफ the story मित्रांनो, जीवनामध्ये अपयश आले म्हणजे सर्व संपलं असं नाही. कधी कधी त्याच अपयशामुळे तुमचं यश गाठ गाठता. जिंकणं हवं असेल तर अपयशाला सामोरे जावंच लागतं. एक वेळ अपयश येईल, लोक हसतील, पण जर तुम्ही चालत राहिलात तर यश तुमचंच होईल. आणि अपयश म्हणजे फुलस्टॉप नाही, तर ते फक्त एका नव्या वाक्याची सुरुवात असते. अपयश म्हणजे शेवट नाही, हार मानू नका. ही आहे खऱ्या यशाची गोष्ट. जर ही अमोलची संघर्षगाथा तुमच्या मनाला स्पर्श करीत असेल, जर तुमच्या आयुष्यातही अशाच काही अपयशांच्या छाया आहेत आणि तुम्हाला नव्याने उभं राहायचं असेल, तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक, एक कमेंट, एक शेअर आमच्या पुढच्या व्हिडिओसाठी प्रचंड प्रेरणादायी ठरेल. आणि बाजूला असलेला घंटा, बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी गोष्ट तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. तुमचे मत, तुमची भावना खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अपयश म्हणजे शेवट नाही हे वाक्य कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.